अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी Anil Updale D B C news लाईव्हमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून एक अत्यंत जिव्हाळ्याच्या आणि महत्त्वाच्या विषयावर आज खास करून सिंधुदुर्ग जिल्हा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम लोकांशी बोलावेसे वाटते. एक व्यथा आहे एका जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षाच्या वयाच्या सामाजिक कार्यकर्ते रघुवीर शेलार या उपोषणकर्त्याच्या संदर्भातील. त्यांना उपोषणकर्ता असं का म्हटलं मी, तर रघुवीर शेलार हे पारगड या ठिकाणी राहणारे, किल्ले पारगड येथील शेलार मामांच्या वंशजाचे किंवा त्यांच्या कुळातील ही वयोवृद्ध व्यक्ती सामान्य जनतेला सतत भेडसावणाऱ्या अनेक प्रश्नासंदर्भात ते नेहमी उपोषण किंवा आंदोलनची हत्यारे उपसतात. अलीकडच्या जवळजवळ दोन अडीच वर्षापासून त्यांनी किल्ले पारगड ते सिंधुदुर्ग जिल्ह्याला जोडणारा मोर्लेचा रस्ता, या रस्त्याच्या कामी त्यांनी अनेक वेळा आंदोलने आणि उपोषणाची हत्यारं उपसलेली आपण पाहिलेली आहेत. हा प्रश्न अत्यंत त्या पारगड परिसरातील आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणून या रस्त्यासंदर्भात पाहिला जातो. सिंधुदुर्ग तसेच गोवा आणि कोल्हापूर जिल्हा अशा ह्या तीन भागांना जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता म्हणून याकडे सध्या पाहिलं जातं. कारण का तर हा जर रस्ता सुरू झाला तर या भागात ह्या तिन्ही विभागातील लोकांना, तमाम प्रवाशांना, मग त्या प्रवाशामध्ये व्यापारी असतील, सामान्य नागरिक असतील किंवा कष्टकरी शेतकरी असतील, अनेक प्रकारचे लोक जे आहेत त्यांना दळणवळणाच्या दृष्टीतून हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा आणि फायदेशीर आणि वेळ कमी, पैशाची बचत करणारा ठरणार आहे. हा रस्ता साधारणतः सहा ते सात किलोमीटरच्यापेक्षा थोडाफार म्हणजे दहा किलोमीटरच्या आसपास म्हणा, हा वन विभागाच्या हद्दीतून जातो. सिंधुदुर्ग वन विभागाच्या हद्दीतून हा रस्ता जातो. आणि या रस्त्याच्या संदर्भात परवानगी मिळावी यासाठी सुरुवातपासून रघुवीर शेलार आणि त्यांचे सहकारी मित्र यांनी सातत्याने प्रयत्न चालू ठेवले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यातील त्यांचे अनेक सहकारी मित्र आहेत. चंदगड तालुक्यातील पारगड, मोर मिरवेल, मोर मोर्ले, नामकोल, इसापूर, पारगड आणि आसपासच्या ठिकाणच्या नागरिकांनी त्यांना बरंचसं सहकार्य केलेलं आहे, त्यांना पाठिंबा दर्शवला आहे. अनेक वेळी त्यांच्या उपोषणाला उपस्थिती लावली आहे, आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. हे सगळं का तर सध्या जो तिलारी घाटातून गोव्याला जाणारा जो तिलारी घाटाचा रस्ता जो आहे तो गेले वर्षभर जवळजवळ बंद पडलेला आहे. हा घस रस्ता अत्यंत धोकादायक वळणं किंवा धोकादायक घाट म्हणून या घाटाकडे पाहिलं जातं. तरी देखील गेली पस्तीस वर्ष या घाटातून राज्य परिवहन मंडळाच्या बसेस विना अपघात धावलेल्या आहेत. खरं तर या रस्त्यावरून, या घाटातून एस टी चालवणारे एस टी चालक जे जे आतापर्यंतचे आहेत त्या सर्वांचंच कौतुक करावं तेवढं थोडं आहे. कारण का त्यांची आता इथे नावे घेणे शक्य नाही, पण या सर्वांचं खरोखर मी आमच्या डी बी सी लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून किंवा चंदगड तालुका पत्रकार संघाच्या माध्यमातून खरे तर मी अभिनंदन करतो. कारण का या सर्व चालकांनी अत्यंत कुशलतेने या घाटातून एस टी चालवलेली आहे, ये जा केलेली आहे आणि त्यांचं कौतुक खरोखर करणं हे गरजेचं आहे. कौतुक केल्यानंतर संबंधितांना प्रेरणा मिळते आणि प्रेरणा मिळाल्यानंतर त्यांच्या कार्याला एक चांगल्या प्रकारे गती मिळते. असो, हा भाग झाला कौतुकाचा. पण दुसरी बाजू अशी आहे की सध्या वर्षभर या घाटातून वाहतूक बंद झालेली आहे. घाटातील काही पडझड झाल्याचे कारण सांगून कोल्हापूर जिल्हा अधिकारी यांच्याकडे ज्यावेळी या विष हा विषय गेला त्यावेळी सुरक्षेच्या माध्यमातून अवजड वाहनांना ही वाहतूक बंद करण्यात आली आणि तेव्हा ह्या वाहतूक बंद झाल्यामुळे या गोव्याला जाणाऱ्या या दोन्ही तिन्ही जिल्ह्यातील लोकांची मोठी कुचंबना झाली आहे. यामध्ये कर्नाटकच्या बेळगाव, धारवाड किंवा बेळ बेळगावचा जो परिसर आहे त्या भागातील लोकांची येणं जाणं एवढेच नव्हे तर अगदी केरळ, तमिळनाडू या परराज्यातून देखील येणारे जे व्यापारासाठी किंवा व्यवसायासाठी ये जा करणारे जे लोक आहेत त्यांचीसुद्धा वर्दळ ह्या घाटातून चारचाकी त्यांच्या खाजगी वाहनातून येण्याचा येणे जाणे सुरू होतं. मात्र आता ही वाहतूक पूर्ण पूर्ण म्हणून थांबलेली आहे आणि त्यामुळे आता पर्याय म्हणून सिंधुदुर्गातून गोव्याला जाणे हा एकमेव पर्याय आहे आणि त्यासाठी सावंतवाडी मार्गे प्रवास करावा लागत आहे. पुन्हा राज्य परिवहन मंडळाच्या गेल्या वी पंधरा वीस वर्षापासूनच्या एसट्यावर धावणाऱ्या एसट्या ज्या आहेत त्या दुरुस्तीच्या नावाखाली बऱ्याचशा बरीचशी बसेस सेवा बंद झालेली आहे. सग संपूर्ण महाराष्ट्र ही अवस्था आहे. त्यामुळं प्र प्रवाशांचे अत्यंत हाल होत आहेत. एकतर मार्गावर वेगवेगळ्या मार्गावर धावणाऱ्या बसेस कमी, पुन्हा जवळचे मार्ग बंद आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांना खूप कुचंबना होत आहे. गोव्याला जाणे किंवा गोव्याच्या लोकांना बेळगाव, सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग किंवा कोल्हापूर किंवा अन्य भागाकडे जाण्यासाठी येण्यासाठी भरपूर वेळ द्यावा लागत आहे. आर्थिक खर्च पण मोठ्या प्रमाणात होत आहे किंवा करावा लागत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जवळचा मार्ग जवळचा मार्ग प्रवासाला उपलब्ध झाले झाला तर खूप त्याचा फायदा तमाम या तिन्ही चारही जिल्ह्यातील सर्वच लोकांना होईल हे सांगायची काही गरज नाही. आणि त्यासाठी आता पारगडपासून मोरल्याला खाली सिंधुदुर्गाला जोडणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याची पुन्हा आठवण होऊ लागली आहे. वारंवार या रस्त्यांच्या रस्त्याच्या कामी आमचे रघुवीर शेलार हे पारगडचे रहिवासी यांनी आंदोलने आणि उपोषणाचे हत्यारे उघडले आहेत. गेल्या वर्षामागे आपण पाहतो असेच त्यांनी दोडामार्ग या ठिकाणी उपोषण आणि आंदोलन देखील उभारले, चंदगड तालुक्यामध्ये त्यापूर्वी केली. आणि गेल्या वर्षी आपण पाहतो की सिंधुदुर्गाचे नेते राजन तेली यांनी त्यांना या उपोषणाच्या स्थळापासून परावृत्त केले. त्यांनी सांगितले की आपण ज जबाबदारी घेतो की या रस्त्याचे काम करणे भाग पाडू. मात्र लाल फितीत अडकलेला हा विषय आजही तसाच पेंडिंग राहिलेला आहे. वन खात्याकडे बांधकाम विभागाने पाच कोटी तेवीस लाख की चोवीस लाख रक्कम ही भरलेली आहे असे रघुवीर शेलार सांगतात. आणि सोळा कोटी सो सॉरी सोळा लाख रुपये फक्त आता भरल्यानंतर ह्या रस्त्याचा कामी निपटारा होईल असे त्यांचे म्हणणे असल्याचे अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितल्याचे ते सांगतात. पण याला देखील जवळजवळ अनेक महिने लोटलेले आहेत. विषयाचे गांभीर्य अधिकारी किंवा नेते मंडळींना फारसे नाही असे यावर दिसत आहे. कारण का आता ज्या कागदोपत्री ज्या त्रुट्या आहेत त्या काढण्याचा बहाणा ऐकवला जात असल्याचे रघुवीर शेलार सांगतात. त्रुटी काढून वेळ मारून नेणे. आता मार्च महिना आला, एप्रिल मे पुन्हा पावसाळा आला आणि त्यामुळे हा रस्ता होईल याची शाश्वती कमी आहे. दोडामार्गा तिलारी घाटातून जाणाऱ्या रस्त्याचं या फेब्रुवारीच्या अठ्ठावीस तारखेपर्यंत अल्टिमेट खुद्द आमच्या चंदगडचे आमदार शिवाजीराव शिवाजीभाऊ पाटील यांनी दिलेला होता. ते त्यांनी प्रत्यक्षात घाटातील पाहणी करून संबंधितांना सूचनाही केल्या होत्या की हा रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण होऊन हा मार्ग वाहतुकीला खुला व्हावा खुलासा खुला व्हावा अशा आशयाचे त्यांचे देखील म्हणणे आपण ऐकले आहे किंवा पाहिले आहे. त्यांनी देखील ह्या घाटाच्या रस्त्यातून रस्त्याची वाहतूक सुरू रस्त्यातून वाहतूक सुरू व्हावी यासाठी त्यांचे प्रयत्न त्यांनी जारी ठेवल्याचे आपण पाहिलेले आहे. एकंदरीत तिलारीचा घाट असो किंवा मोर्ले पारगडचा रस्ता असो, कुठला तरी हा रस्ता लवकरात लवकर चालवून लोकांचे येणे जाणे या मार्गातून होणे आवश्यक वाटते. या माध्यमातून आमदार असो किंवा खासदार असो यांनी लक्ष वेधले पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये नुकताच रघुवीर शेलार यांना सांगण्यात आले आहे की आता या नागपूर अधिवेशनामध्ये हा प्रश्न आपण निपटारा याचा करू, काही त्रुट्या आहेत त्या दुरुस्त करू आणि त्यासाठी आवश्यक ते कागदपत्र किंवा ज्या काही बारीक सारीक त्रुट्या आहेत त्या दूर कराव्या लागतील असं सांगितले सांगण्यात आलेले आहे. तर रघुवीर शेलार हा त्यांच्या हा प्रश्न जो आहे तो त्यांच्या वैयक्तिक स्वार्थाचा नाही आहे. सामान्य जनतेसाठी ते झटतात आणि त्या माध्यमातून ते ते त्यांनी तो वेगळ्या प्रकारचा लढा ते वेळोवेळी पुकारतात. नुकताच त्यांनी असंच बांधकाम खात्याला सिंधुदुर्गाला एक पत्र दिल्याचं आपण पाहिलं आहे. त्यामध्ये त्यांनी नमूद केलं आहे की येत्या बावीस तेवीस मार्चला या संदर्भात आपण बांधकाम विभागासमोर आमरण उपोषण करणार आहोत आणि ह्या दोन दिवसामध्ये जर प्रश्न मार्गी नाही लागला आला तर आत्मदहनाचा देखील त्यांनी तिसऱ्या दिवशी म्हणजे चोवीस तारखेला इशारा त्यांनी दिलेला आहे. हा इशारा दिल्यानंतर लगेच सिंधुदुर्ग बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना हे उपोषण करण्याच्या आयो अगोदरच आपण नागपूरला या संदर्भात जाऊन तिथे त्या ठिकाणी हालचाल करू आणि तुम्ही पण आमच्याबरोबर या असे त्यांना सांगण्यात आल्याचे समजले. वास्तविक पाहता सामान्य जनतेनं तिथपर्यंत जाऊन प्रश्नावर ह्या तोडगा काढावा का हे कितपत योग्य आहे असे म्हणावेसे वाटते. अधिकारी वर्ग जो आहे तो शासनाकडून पगार घेतो आणि ज्या त्रुट्या आहेत त्या दुरुस्ती करणे हे संबंधित अधिकारी, मग बांधकाम अधिकारी असतील किंवा वन विभागाचे अधिकारी असतील, ते त्यांचे काम आहे. पब्लिकला बरोबर घेऊन जाऊन या प्रश्नांच्या बाबतीत उकल करण्यासाठी किंवा चर्चा करण्यासाठी तुम्ही आमच्याबरोबर या म्हणणे हे कितपत योग्य आहे.
जे नोकर आहेत शासनाचे ते पगारदार नोकर आहेत. रघुवीर शेलारसारख्या व्यक्तीला कोणता पगार आहे? एक सामाजिक बांधिलकी म्हणून ते समाजासाठी झटतात. तर अशा प्रकारचे बोळावणी करणे कितपत योग्य आहे? रघुवीर शेलार यांना नागपूर दर्शन घडवून आणण्याची उद्देश आहे का असं म्हटलं तर वावगे ठरू नये. वास्तविक पाहता ह्या शासकीय स्तरावर ज्या फायली आहेत त्याबाबत ज्या त्रुटी फायलीतील त्रुटी आहेत ते दुरुस्त करणे किंवा त्यावर त्याचा निपटारा करणे ही एक जबाबदारी अधिकारी वर्गाची आहे. लोकप्रतिनिधींना जनतेने निवडून दिलं आहे, त्यांनी त्यामध्ये लक्ष घालून ते काम मार्गी लावणे ही त्यांची जबाबदारी आहे. तुम्ही जर पब्लिकला किंवा नागरिकांना जर तुम्ही सांगता तुम्ही आमच्याबरोबर या आणि त्यासाठी आपण तिथे प्रयत्न करू, तर तुम्ही पगार सरकारचा कशासाठी घेता किंवा खाता असं म्हटलं तर काय वावगे ठरू नये. यासाठी की विनंती करायची वाटते राजन तेली यांना, ते सिंधुदुर्गातील एक चांगले उत्तम असे नेते मानले जातात. त्यांचे जी सामाजिक बांधिलकी किंवा तळमळ आहे ती वाखाणण्याजोगी आहे. वास्तविक त्यांनीच या कामी पुढाकार घेऊन हा प्रश्न लवकरात लवकर कसा मार्गी लावता येईल हे पाहिले पाहणे गरजेचं आहे असे वाटते. एकंदरीत राजन तेली असो, नारायणराव नारायणराव राणे असतील किंवा आमचे शिवाजीभाऊ पाटील असतील, ही पुढारी किंवा नेते मंडळी मोठे नाव कमवलेली व्यक्ती आहेत आणि यांनी जर पुढाकार घेतला तर ह्या गोरगरीब सामान्य जनतेचा हा साधारणतः प्रश्न आहे जो प्रलंबित आहे आणि त्यापासून अनेकांचे हाल होत आहेत आणि त्याचा निपटारा करणे ही वस्तुतः ही जबाबदारी त्यांनी स्वीकारून हा प्रश्न मार्गी लावणे अत्यंत गरजेचं आहे. आशा करूया येणाऱ्या दिवसामध्ये आता पावसाळा पण दोन तीन महिन्यात पुन्हा जवळ आलेला आहे आणि त्याच्या अगोदर वास्तविक या मार्च एंडिंगच्या दरम्यान हे काम स पूर्ण होणे गरजेचं होते. पण एकंदरीत ही परिस्थिती पाहिली तर एरे माझ्या मागल्या अशी निर्माण झाल्याचे पाहायला मिळतं. एकंदरीत एका पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या वयस्कर व्यक्तीला सातत्याने उपोषण किंवा आंदोलन करण्यास करणे भाग पडणे हे कितपत योग्य आहे याचा थोडा तरी मग ते अधिकारी असो किंवा हे नेते मंडळी असो त्यांनी विचार करणे गरजेचं आहे. आणि एरे माझ्या मागल्याची उक्ती पुन्हा रिपीट होऊ नये एवढी दक्षता घेऊन या प्रश्नावर कायमस्वरूपी मार्ग काढून हा रस्ता जो आहे तो लवकरात लवकर पूर्ण व्हावा या उद्देशानं प्रयत्न करणे गरजेचं आहे. तिलारी घाटाचाही त्याच ठिकाणी विचार होणे गरजेचं आहे. तिलारी घाटाच्या दुरुस्ती किंवा रस्ताकामी कोट्यावधी रुपये खर्च झाले आणि पुन्हा तो रस्ता बंद पडला आहे, हे कितपत योग्य आहे? राज्य व परिवहन मंडळाच्या माध्यमातून शासनाला मिळणारे जे उत्पन्न आहे त्याला पण खिळी बसलेली आहे. अशा अनेक गोष्टीचा आपण जर विचार केला तर खरं तर आपण आपला महाराष्ट्रातील हे बारीक सारीक असे प्रश्न जे आहेत ते निपटारा होणे गरजेचं आहे. ह्या प्रश्नाची बगल प्रश्नांना बगल देऊन जे इतर काही विषय येऊन ते चर्चेत येऊन त्यावर आपण वेळ मारून जात असल्याचा पाहायला मिळतं आणि एकंदरीत ही शोकांतिका म्हणावी वाटते. आपल्या या भागासाठी विचार करण्याची गरज आहे की या भागातील आमदार, खासदार यांनी या प्रश्नी लक्ष घालून हा प्रश्न मार्गी लावावा असे म्हटले तर काही वावगे ठरू नये. आपण इथंच थांबूया.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूज करिता.
धन्यवाद.
पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.